पाटील असतील किंवा मोहोळचे आमदार राजू खरे असतील, यांनी जे परवा आमसभा घेतली ती आमसभा म्हणजे राजकीय दोषापोटी कोणावर तर टीका करण्यासाठी ही आमसभा होती का काय, असा प्रश्न पंढरपुरातील सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. मोहोळच्या विकासाबाबत असेल किंवा माढ्याच्या विकासाबाबत असेल, त्यांनी आवाज उठवणं म्हणजे आवाज उठवायला पाहिजे, परंतु त्यांनी नियमबाह्य ही सभा आमसभा घेऊन या पंढरपूर शहरातील लोकांचा विश्वास तोडलेला आहे. आणि परवाच आपण बघितलेला आहे की गेल्या अधिवेशनामध्ये माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूरच्या नाट्य मंदिर सभागृहाचा विषय अधिवेशनामध्ये मांडला होता. तुम्ही आमदार आहेत माढ्याचे आणि प्रश्न मांडताय पंढरपूरचे, हे म्हणजे कुठंतरी लोकांना म्हणजे समजलेलं आहे. आणि तुम्ही हे जे दोन्ही आमदार आहेत ते अनावधानाने झालेले आमदार आहेत. ह्याच्या पुढं ह्यांनी निवडून पण एक जिल्हा परिषद असो किंवा जिल्हा परिषदला पण निवडून येण्याची यांची लायकी नाही. आणि आम्ही अशा आमच्या नेत्यावरती जर हे आमसभेत टीका करत असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टी असेल किंवा पंढरपूर शहर विकास आघाडी असेल यांच्या वतीने त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पंढरपूरचे सुपुत्र आहे, पंढरपुरातल्या प्रश्नाबद्दल आम्हाला विचारायचा अधिकार नाही.
पंढरपूरच्या प्रश्नांबाबत तुम्ही विचारू शकता, पण कुणाच्या तर राजकीय द्वेष करायचा म्हणून तुम्ही तरुण पिढीला कसं म्हणजे तरुण पिढीच्या डोक्यामध्ये कसा परिचारकाबद्दल राग निर्माण करता येईल असा हे द्वेष हे लोक पसरवत आहेत.